नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कर्क राशीचे साप्ताहिक राशी भविष्य तेरा ऑक्टोबर ते एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. या आठवड्यात कर्क राशीचे जातक त्यांच्या घरातील सुख, आर्थिक बाबी आणि आरोग्यावर लक्ष केंद्रित करतील. तुमचा स्वामी चंद्र असल्याने तुम्ही प्रत्येक दिवशीच्या भावनात्मक चढ उतारांना संवेदनशील राहाल. आठवड्याच्या मध्यात सूर्य सतरा ऑक्टोबरला तुमच्या चौथ्या स्थानात प्रवेश करत आहे, ज्यामुळे तुम्हाला कौटुंबिक बाबतीत मोठा आनंद आणि मालमत्तेत यश तसेच मानसिक शांतता मिळेल. दुसरीकडे गुरु तुमच्या दहाव्या स्थानात असल्याने तुमच्या करिअरमध्ये मोठी प्रगती आणि सन्मान मिळेल. दिवाळीच्या पूर्वतयारीमुळे तुमच्या घरात उत्साह, गोडवा आणि सकारात्मक ऊर्जा दिसून येईल. सोमवार तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे मिथुन. खर्चावर आणि झोपेवर लक्ष केंद्रित करा. आध्यात्मिक बाबींसाठी शुभ दिवस. बाराव्या स्थानातील चंद्रामुळे तुमचा खर्च वाढू शकतो, म्हणून आर्थिक नियोजन आवश्यक आहे. अतिविचारामुळे मानसिक ताण जाणवेल. अहोई अष्टमीमुळे संततीच्या कल्याणासाठी केलेले उपाय शुभ ठरतील. ध्यानातून आणि विश्रांतीतून ऊर्जा मिळवा. मंगळवार चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे कर्क. उत्कृष्ट व्यक्तिमत्व, आत्मविश्वास आणि नवीन कामांसाठी उत्तम दिवस. तुमच्या राशीत आलेला चंद्र तुम्हाला उत्कृष्ट आत्मविश्वास आणि भावनिक स्थिरता देईल. नवीन कामांना उत्स्फूर्तपणे सुरुवात करण्यासाठी हा दिवस उत्कृष्ट आहे. तुमचे आरोग्य आणि मनस्थिती दोन्ही सकारात्मक राहतील. बुधवार पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे कर्क. स्थिरता, यशाचा अनुभव आणि कौटुंबिक आनंद मिळेल. पुष्य नक्षत्राच्या शुभ प्रभावामुळे तुमचा आत्मविश्वास अधिक स्थिर होईल. तुमच्या करिअरच्या कामांना उत्कृष्ट गती मिळेल. कौटुंबिक बाबींवर केलेले निर्णय दीर्घकाळ लाभदायक ठरतील. गुरुवार सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे कर्क. भावनिक निर्णय टाळा. संवादात शांतता ठेवा. आश्लेषा नक्षत्राचा प्रभाव तुमच्या भावनात्मक स्तरावर थोडी गुंतागुंत निर्माण करू शकतो. सतरा ऑक्टोबरला सूर्य तुमच्या सुखस्थानात प्रवेश करत आहे, त्यामुळे आजपासूनच घराशी संबंधित कामांसाठी ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढवा. शुक्रवार सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रमा एकादशी आणि वसुबारस. चंद्ररास आहे सिंह.
उत्कृष्ट आर्थिक लाभ, वाणीत गोडवा आणि कुटुंबासोबत वेळ घालवाल. सूर्य शुक्रवारी चौथ्या स्थानात प्रवेश करत आहे, त्यामुळे तुम्हाला मालमत्तेत यश, कौटुंबिक आनंद आणि मानसिक शांतता मिळेल. धनस्थानातील चंद्रामुळे तुमच्या आर्थिक बाबींना गती मिळेल. रमा एकादशीमुळे आध्यात्मिक आणि वसुबारसमुळे कौटुंबिक समृद्धी येईल. शनिवार अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस धनत्रयोदशी, धनतेरस, चंद्र रास सिंहच असेल. उत्कृष्ट आर्थिक गुंतवणूक आणि कौटुंबिक आनंद. धनत्रयोदशीचा हा दिवस तुमच्यासाठी उत्कृष्ट आर्थिक स्थिरता घेऊन येतोय. बचत वाढवण्यासाठी योजना आखा. कौटुंबिक गुंतवणुकीतून फायदा मिळेल. कौटुंबिक बाबींवर लक्ष केंद्रित करा. खाण्यापिण्याच्या सवयीकडे लक्ष द्या. गुरु आणि सूर्य यांचा योग करिअर आणि कौटुंबिक सुखासाठी शुभ आहे. सोने, स्थिर संपत्ती आणि दीर्घकालीन बॉन्ड्स मध्ये गुंतवणूक करणे शुभ ठरेल. रविवार एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे कन्या. संवाद, धाडस आणि लघु प्रवासाची संधी. दिवाळीच्या पूर्वसंध्येला तुम्ही कौटुंबिक आणि सामाजिक उत्सवात व्यस्त असाल. पराक्रम स्थानातील चंद्रामुळे तुमचा संवाद आणि धाडस वाढेल. लेखन, शिक्षण किंवा ऑनलाईन कामामध्ये उत्कृष्ट यश मिळेल. तुमचे संवाद कौशल्य आणि धाडस करिअरमध्ये प्रगती देतील. आर्थिक प्रगती होईल. लघु प्रवासाचा योग आहे. भावंडांकडून भावनिक आधार मिळेल. एकूणच या आठवड्यामध्ये व्यवसाय व करिअरच्या दृष्टीने गुरु कर्मस्थानात असल्याने तुमच्या करिअरला उत्कृष्ट गती मिळेल. कामाच्या ठिकाणी सन्मान, प्रमोशन किंवा महत्वाची जबाबदारी मिळेल. वरिष्ठांकडून सहकार्य मिळेल. उद्योगामध्ये सूर्य सुखस्थानात आल्यामुळे मालमत्ता, वाहतूक किंवा गृह आधारित व्यवसायात मोठा फायदा होईल. व्यावसायिक भागीदारांवर विश्वास ठेवा. या आठवड्यातील आर्थिक स्थिती. धनस्थानातील चंद्र सतरा ते अठरा ऑक्टोबर आणि गुरुचा प्रभाव उत्कृष्ट आर्थिक वाढ देईल. मालमत्ता विक्रीतून किंवा वेतनवाढीमुळे उत्पन्न वाढेल. शनी आठव्या स्थानात असल्याने गुंतवणुकीत सावधानगिरी ठेवा. धार्मिक कार्य आणि कौटुंबिक सुखासाठी खर्च होऊ शकतो. दीर्घकालीन बचत करणे योग्य ठरेल. पाचव्या स्थानातील शुक्र तुमच्या प्रेमसंबंधांना आणि वैवाहिक जीवनाला आनंद देईल. जोडीदारासोबत भावनिक संवाद मजबूत होईल. प्रेमसंबंधात आनंद आणि स्थिरता राहील. अविवाहितांसाठी नवीन आणि भावनिक संबंध सुरू होण्याची शक्यता आहे. मुलांकडून चांगली बातमी मिळेल.
कौटुंबिक व सामाजिक जीवन. सूर्य सुखस्थानात आणि स्वामी चंद्र यांचा प्रभाव तुम्हाला कौटुंबिक सुख आणि मानसिक शांतता देईल. घरात शुभ कार्य होतील. पालकांचा आशीर्वाद मिळेल. तुमच्या भावनिक आणि काळजी घेणाऱ्या स्वभावामुळे सामाजिक वर्तुळात आदर मिळेल. तुम्ही सामाजिक जबाबदाऱ्या उत्कृष्टपणे पार पाडाल. आरोग्याच्या दृष्टिकोनाने तेरा ऑक्टोबरला मानसिक ताण आणि झोपेची समस्या जाणवू शकते. धन्वंतरी जयंतीला अठरा ऑक्टोबरला नियमित व्यायाम आणि संतुलित आहार घ्या. ध्यान केल्याने तुम्हाला मानसिक शांतता आणि भावनिक स्थिरता मिळेल. या आठवड्याचे उपाय. दर सोमवारी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. यामुळे भावनात्मक स्थिरता आणि मानसिक शांतता मिळेल. या आठवड्यामध्ये तुमची भावनात्मक शक्ती आणि घरगुती जीवनावरील लक्ष तुम्हाला करिअरमध्ये मोठी प्रगती देईल. गुरु तुमच्या बाजूने असल्याने संधी सोडू नका. घरातील शांतता टिकवून ठेवा. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. यश तुमच्या मेहनतीने आणि भावनिक स्थिरतेने मिळेल. हा आठवडा तुमच्या करिअर आणि कौटुंबिक जीवनात मोठी प्रगती घेऊन येत आहे. आनंद आणि उत्तम आर्थिक संधी दोन्हीचा अनुभव घ्या. तुमचा हा आठवडा शुभ जावो.